Hello everyone, welcome to Double O Academy. पहा, अमरावती महानगरपालिका जी आहे त्याचे सेवा प्रवेश आणि नियम निश्चित झालेले आहेत. विविध पदांसाठी वेकन्सी जी आहे ती तुम्ही या मंथ एंडपर्यंत किंवा काही दिवसांमध्येच एक्सपेक्ट करू शकता. मग त्याच्यामध्ये काही पदं आहेत जसं की ए एन एम आहे, जे एन एम आहे, फार्मासिस्ट. तर त्यामध्ये ए एन एम हे जे काही पद आहे त्याच्यासाठी किती जागा येणार आहेत आणि सिलेबस किंवा शैक्षणिक पात्रता, तुम्हा सगळ्यांना खूप डाऊट असतो की कोणती हे शैक्षणिक पात्रता जी आहे ती असणार आहे, कोणते स्टुडंट्स फॉर्म फिलअप करू शकणार आहेत. तर शैक्षणिक पात्रता काय असणार आहे हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ते पाहण्याआधी बघा, अकॅडमीमध्ये ए एन एम आणि जे एन एम याच्या नवीन बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत आणि सध्या दसऱ्यानिमित्त अकॅडमीमध्ये ऑफर सुरू आहे. या बॅचेसमध्ये जे पण तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर जे आहे त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं. तुमचा जो काही सिलेबस आहे तो कंप्लीट कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगलीच तुम्हाला प्रोव्हाइड केले जाते. तर सध्या ऑफर असल्या कारणास्तव ही बॅच जी आहे ती तुम्ही टू थाउजंड फाईव्ह हंड्रेड रुपीजमध्ये परचेस करू शकणार आहात आणि त्याची व्हॅलिडिटी वन इयर एवढी असणार आहे. आणि या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट्स आहेत किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायची आहे तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती. ठीक आहे, तर आता आपण बघणार आहोत ए एन एम हे जे काही पद आहे आणि ही जी काही अमरावती महानगरपालिका आहे त्याची ॲडव्हर्टाईज सेवा प्रवेश नियम निश्चित झालेले आहेत, त्याची ॲडव्हर्टाइजमेंट लवकरात लवकर येणार आहे आणि त्याच्यासाठी शैक्षणिक पात्रता एक्झॅक्टली काय असणार आहे हे आपण बघूया. तर बघा, आरोग्य सेवा गट क याच्यामधलं हे पद आहे सहाय्यक परिचारिका ए एन एम. तर याच्यासाठी सरळ सेवेने शंभर टक्के सगळी जी काही वेकन्सी असणार आहे आणि तुम्ही एक्सपेक्ट करू शकता फार चांगल्या पद्धतीच्या vacancy, one fifty plus vacancy जे आहेत ते येऊ शकणार आहेत. तर मग त्याच्यासाठी ज्या काही सगळ्या वेकन्सी आहेत त्या सरळ सेवेने शंभर टक्के भरल्या जाणार आहेत. मग त्याच्यासाठी शैक्षणिक पात्रता कोणती असणार आहे बघा, तर महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक मंडळाची बारावीची विज्ञान शाखेतील परीक्षा जी आहे ती तुम्ही उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. म्हणजे ट्वेल्थ जी आहे तुम्ही कंप्लीट केलेली असणं गरजेचं आहे, पास झालेलं असणं गरजेचं आहे आणि तुमची स्ट्रीम जी आहे ती सायन्समधून तुम्ही ही बारावी जी आहे बारावीची परीक्षा उत्तीर्ण झालेली असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर बघा, शासन मान्य प्राप्त संस्थेचा ए एन एमचा अभ्यासक्रम पूर्ण पाहिजे आणि त्यानंतरचा कामाचा म्हणजेच तुमचा ए एन एमचा जो काही अभ्यासक्रम आहे तो तुम्ही पूर्ण केलेला असला पाहिजे. आणि मेन म्हणजे तुमचा जो क्वेश्चन असतो की अनुभव लागणार आहे का, तर अनुभवाला प्राधान्य दिलं जाणार आहे. याचा अर्थ अनुभव कंपल्सरी नाहीये. पहा, तीन वर्षाचा अनुभव असल्यास त्या व्यक्तीस प्राधान्य, प्राधान्याचा अर्थ असा होतो की तुम्ही फॉर्म फिलअप करू शकताय जरी तुमच्याकडे एक्सपिरियन्स नसेल तरी तुम्ही एक्झाम देऊ शकताय. मात्र अनुभवाला कधी प्राधान्य दिलं जातं, जेव्हा सेम कॅन्डिडेट्स, बरेच कॅन्डिडेट्सना सेम मार्क्स मिळतात त्यावेळेस मग प्रायोरिटी ठरवताना ज्याच्याकडे अनुभव आहे त्या व्यक्तीला प्राधान्य दिलं जाणार आहे. पण याचा अर्थ तुम्ही फॉर्म फिलअप करू शकणार नाही का जर तुमच्याकडे अनुभव नसेल तर? तर डेफिनेटली तुमच्याकडे ए एन एमचा कोर्स आहे, बारावी पास आहात तर तुम्ही याचा फॉर्म जो आहे तो फिलअप करू शकणार आहात.
ठीक आहे. आणि बाकी तुमचा जो एजचा क्रायटेरिया आहे नॉर्मल आहे, अठरा ते अडोतीस वर्ष ओपन कॅटेगरी, त्रेचाळीस वर्ष जे आहे ते रिझर्व्ह कॅटेगरीसाठी असणार आहे. ठीक आहे. मग याच्यासाठी सिलेबस वगैरे काय असणार आहे हे आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा, अमरावती महानगरपालिकेच्या ज्या अपकमिंग वेकन्सीज आहेत, ज्याच्यासाठी आता सेवा प्रवेश आणि नियम तयार झालेले आहेत, मंजूर झालेले आहेत, त्याच्यामध्ये एएनएम या पदासाठी शैक्षणिक पात्रता काय लागणार आहे, वयो वयोमर्यादेची अट कोणती आहे, या रिगार्डिंग डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे ती आपण या व्हिडिओमध्ये बघितलेली आहे. आणि त्यानंतर बघा, अकॅडमीमध्ये एएनएम आणि जीएनएम या पदासाठी वेक पदासाठी नवीन बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. त्यामध्ये जे पण तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं, तुमचा सिलेबस जो आहे तो कव्हर केला जातो आणि ई बुक, नोट्स आणि टेस्ट सिरीज ज्या आहेत त्या तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जातात. टेस्ट सिरीज पण अशाच पद्धतीने डिझाईन केल्या जातात ज्याचा फायदा तुम्हाला एक्झामसाठी होणार आहे. एक्झाम ज्या पद्धतीने शेड्यूल होते त्याच्याच अकॉर्डिंगली त्याच धर्तीवरती तुमच्या टेस्ट सिरीज ज्या आहेत त्या तज्ज्ञ फॅकल्टीने बनवलेल्या असतात. मग या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट्स आहेत किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायचे आहे तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती. तर पहा, या चॅनलमार्फत अशाच पद्धतीचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज जे आहेत तुमच्यापर्यंत पोहोचवले जातात, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओला लाईक करा. Thank you everyone.